15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन आहे आजचा, तर त्यानिमित्त डॉक्टर बेले साहेबाचा जे दवाखाना आहे. आता बेले साहेबाला कोण नाही ओळखत बापा, आडनावच बेले आहे त्याचं. तर या ठिकाणी डॉक्टर साहेब बेले जर म्हटले तर हे स्पेशल ज्याच्या हड्ड्याचं मोडमाडचे फार स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत. पण सोबत त्याच्या ज्या मिसेस आहेत डॉक्टर रोहिणी स्वप्नील बेले, ह्या ज्या समजा आता म्हणजे बायाच्या ज्या समस्या असतात, बाळंतपणाच्या समस्या असतात, वंध्यत्वाच्या समस्या असतात, वंध्यत्वाले आता ते आपल्या यंगरट्या भाषेत वांझपणा म्हणतात, या साऱ्या गोष्टीबद्दल तुम्ही जर पाहत असाल तर इथून नोंदणी चालू आहे. म्हणजे हा कार्यक्रम 11 वाजता चालू केला जाईन, पण 10:30 वाजतापासून आता लोक शेकडो लोकांनी नोंदणी केली. तर अंदर सध्या तुम्ही जर तिकडे अंदर गेले तर ह्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत, ज्या मॅडमच्या इकडे आल्या आहेत, ह्या सध्या तपासणीसाठी बसल्या आहेत. आणि सोबत म्हणजे मॅडम ज्या आहेत अंदर सध्या महिलांची तपासणी बी करत आहेत. म्हणजे खूप मोठा असं आजचा त्यानं एक कार्यक्रम ठेवला आहे आणि कार्यक्रम ठेवून आजच्या कार्यक्रमातून ते काहीतरी सामाजिक संदेश देऊ इच्छितात. तर विशेष म्हणजे या ठिकाणी की नाही आता माणसाचा हाडं ठिसूळ झालं का काय झालं याचं हे पूर्ण चेक करतात. हे बा सध्या तेल लावलाय आणि या ठिकाणी मोफत सेवा आहे. तुम्हाला माहित आहे आपल्यासारख्या लोकांना मोफत सेवेचा पुरा आनंद घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी आता हे माझी हड्डी तपासणार, पाहतो बा काही फॉल्ट आहे का, तर लय कंबर दुखते बरं राजीव माई. आणि विशेष म्हणजे या टेस्टची किंमत मतलब 1500 रुपये आहे. आता बाकीच्या इकडे 1500 येईल, पण आपण आपल्यासारखे लोक काय पैसे देतात, ज्या ठिकाणी फुकट त्या ठिकाणी घरात सकट लय जण असतात, त्यातला एक मी आहो. कापून उद्घाटन करत आहेत.
तर परतवाडा शहरातील अग्रमानांकित डॉक्टर श्री अग्रवाल सर आहेत. अग्रवाल सर, आजकाल जर तुम्ही पाहिलं तर या फास्ट फूड आणि जीवनशैलीत वंध्यत्वाचा प्रकार लय वाढला आहे. आता टीव्हीवर जाहिराती पाहतो आपण, IVF नावाची टेक्नॉलॉजी आता आपल्या परतवाडा शहरात डॉक्टर भेले मॅडमच्या माध्यमातून आली आहे. तर कोणत्या प्रकारच्या शुभेच्छा आहेत आणि काय याचा फायदा, म्हणजे ज्याला आपण वांझपणा म्हणतो, याच्यावर होऊ शकते?
ते प्रत्येकाला, प्रत्येक द्विपंथी जे त्यांचं लग्न झालं, त्यांची एक अपेक्षा असते, आशा असते परिवाराची की त्यांचा कोणीतरी वारीस, त्यांचा कोणीतरी मुलगा मुलगी व्हायला पाहिजे. काही कारणामुळे, शारीरिक कारणामुळे पेशंटला ते शक्य होत नाही. अशा परिस्थितीत IVF ही एक अशी टेक्नॉलॉजी आहे ज्या माध्यमातून ते एक नवीन मुलं बाळं, आपला नवीन संसार, आपला येणारी पिढी करू शकतात. आता यासाठी याच्या आधी आपल्याला प्रत्येकाला अमरावती किंवा नागपूरपर्यंत जावं लागत होतं. सुरुवातीला नागपूरच होतं, आता अमरावती झाला. आता ही परिस्थिती कधी जाणं येणे बाईसाठी वारंवार सोपं नसते, ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस. आता ही सर्व सुविधा कधी परतवाड्यात उपलब्ध झाली तर लोकांसाठी ते सोयीस्कर होणार, कॉस्ट इफेक्टिव्ह होणार आणि एक सर्वसामान्य गरीब माणसालाही ते उपलब्ध असतात. आधी कसं असतं, IVF म्हणजे एक श्रीमंत माणसाचं स्वप्न होतं, गरीब माणूस विचारही करू शकत नाही. आता छोट्या शहरात प्रत्येक गोष्टी उपलब्ध झाली तर त्याचे expenses, total expenses, treatment cost जी असते ते कमी होऊन जाते आणि एक सर्वसाधारण माणूस सुद्धा त्या गोष्टीचा फायदा, उपयोग घेऊ शकतो. त्याच्या जे हृदयाची इच्छा असते, मला मुलं, प्रत्येक बाईला असते की मला एक मुलं पाहिजे किंवा मुलगी पाहिजे, ते इच्छा पूर्ण होऊ शकते. परंतु सर्वात मागे हे सर्व होण्याचे कारणच एकच आहे की आपली जीवनशैली आहे, यांनी मित्रांनी सांगितलं फास्ट फूड. आपण लोकांनी आपल्या देशाचं जेवण सोडून परदेशी जेवण अपनावलं आणि परदेशी लोकांनी त्यांचं जेवण आता सोडलं आणि आपलं जेवण अपनावलं. तेच मूळ कारण आहे. खाण पद्धती, तुम्ही जसं खाणार तसंच उगणार, जसं बीज टाकणार तसं झाड निघणार, खराब खाणार तो तुमचा भवितव्य खराबच होणार आहे. फास्ट फूड जे आहे यामुळेच आपलं येणारी पूर्ण जनरेशन डायबिटीससाठी, कधी बघितलं तर एशियामध्ये भारत हा डायबिटीसची आई म्हणतो. सर्वात जास्त डायबिटीसचे पेशंट आपल्या देशात आहे. कशामुळे? आपल्या वर्किंग स्टाईल खराब झाली, पारिवारिक सर्व एक्सरसाइज कमी झाली, सुविधा इतकी उपलब्ध झाली की प्रत्येक गोष्टी बोटावर, मोबाईलवर उपलब्ध आहे आणि खानपान वाढलं आहे. हेच एक कारण आहे की त्यामुळे बिमाऱ्याचे प्रमाण वाढत आहे, वजन वाढत आहे. बिमाऱ्या, वजन वाढल्यामुळे हृदयाची त्रास वाढते, त्यामुळे गुडघ्याची त्रास वाढते, त्यामुळे दाम्पत्य जीवनमध्ये प्रेग्नन्सी होत नाही. तेही कारण ते एक फास्ट फूडच आहे. वजन हे एक बिमारीच आहे जे सर्व बिमारीचा जन्म देते.
परतवाडा शहरातल्या वंध्यत्व निवारण म्हणजे आपल्या गावखेड्याच्या भाषेत त्याला वांजपणा म्हणतात. ज्या समजा नवरा बायकोला लेकरू नसलं, ज्या दाम्पत्याला लेकरू नसलं की लोक त्याच्या इकडे राजो भलकसे वेगळेच पाहतात ना. आता सारं जुन्या काळात कसं होतं, त्याच्या बाबतीत काही औषध उपचार नव्हता, पण आपल्या अचलपूरच्या उपजिल्हा रुग्णालयात राहून 10,000 जवळपास सिजर आणि याशिवाय वंध्यत्व निवारणाचा लय मोठा अनुभव असणाऱ्या सौभाग्यवती रोहिणी, डॉक्टर रोहिणी भेले मॅडम माझ्यासोबत आहेत. मॅडम, एक काळ असा होता की लेकरू जर नसलं की नाही, म्हणजे सासू सासरे आणि घरचे सारेच बोलत, पण आता नवीन काय तंत्रज्ञान आलं की जेले बा जे बिना लेकराचे आहेत तेले लेकरू व्हायचे चान्सेस वाढले?
बरोबर. मी डॉक्टर रोहिणी स्वप्नील भेले. जयस्तंभ चौकात आपलं हॉस्पिटल आहे, भेले मॅटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्र. तर सध्या आपण तळागाळातल्या सगळ्या आणि खेडेगावातल्या सगळ्या रुग्णांसाठी आपण इथे सुविधा अशी सुरू केली आहे की जे पण कपल्स आहेत, ज्यांना जे वंध्यत्वाने सध्या त्रासलेले आहेत, त्यांच्याकरता आपण अशा सुविधा चालू केल्या की आपण सध्या सोनोग्राफी मशीन जी आहे ती ॲडव्हान्स 3D 4D Samsung V6ची sonography machine घेतली आहे. त्या सोनोग्राफीच्या मशीनच्या वापरा, त्या मशीनला आपण चा वापर करून आपल्याकडे इथे वंध्यत्वावरती आपण ट्रीटमेंट करतो. त्यानंतर आपल्याकडे IVF satellite सेंटरसुद्धा आपण सुरू केलं आहे. त्यामध्ये पेशंटला, जे असे पेशंट ज्यांना वंध्यत्व आहे किंवा इन्फर्टिलिटी आहे, हे सगळे पेशंट आपल्या इथेच ट्रीटमेंट घेऊ शकतील. त्यांना मोठ्या शहरामध्ये जसं की अमरावतीमध्ये किंवा नागपूर किंवा मुंबई अशा ठिकाणी त्यांना न जावे लागता आपल्याच इथे त्यांना सगळ्या ह्या सुविधा मिळणार आहेत. व त्यासोबतच आपल्याकडे बाकीच्या सुविधा जसं की नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, त्यानंतर हिस्टेरेक्टॉमी, दुर्बीणद्वारे सगळ्या शस्त्रक्रिया महिलांच्या, लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रिया, ओपन सुद्धा, लॅप्रोस्कोपिक दोन्ही सुद्धा, व त्यासोबतच फॅमिली प्लॅनिंगचे ऑपरेशन, ॲबॉर्शनची सुविधा, ह्या सगळ्या सुविधा आपल्याकडे महिलांसाठी आपण ओपन करून दिलेल्या आहेत.
आजच्या या आरोग्य तपासणी शिबिरात तुम्ही जर पाहत असाल तर शेकडोच्या प्रमाणात जे रुग्ण आहेत हे स्वतः डॉक्टर साहेब त्याच्या कक्षात जाऊन तपासणी करत आहेत. आता लोक किती तपासले आणि कसं आपल्या इकडचे माणसं आहेत, त्याच्यानं आपल्या इकडच्या लोकांसोबत आपल्या भाषेत जर संभाषण केलं तर सहजता वाटते. आणि एकदम जे आपण जर या ठिकाणी पाहिलं तर सर्व नॉर्मल लोक जे आहेत ते आपल्या गावखेड्यातील लोक आजच्या तपासणीसाठी आल्या. तर तुम्ही पाहत असाल की याच ठिकाणी हे जे ट्रीटमेंट आहे हे डॉक्टर साहेब याच कागदावर इथं लिहून सर्व तपासणी बी या ठिकाणी होणार आहे. याशिवाय समजा मोठी कोणती बिमारी जर असेल तर त्याले या ठिकाणी जे एक्सरे मशीन आहे ते बी मोठ्या प्रमाणात सूट या शब्दात भेटते. माझ्यासोबत डॉक्टर साहेब आहेत. सर, मला एक सांगा, आज जर थोडासा घेतो टाइम, आज जर आपण पाहिलं तर लय मोठ्या प्रमाणात 15 ऑगस्टच्या दिवशी तुम्ही हा उपक्रम राबवला, याच्या मागचं कारण काय आहे? म्हणजे एक सामाजिक संदेश नेमका काय द्यायचा आहे?
आमच्या हॉस्पिटलमध्ये नेहमी आम्ही म्हणजे गरीब पेशंटला किंवा जेवढं जास्त सुविधा आपण देऊ शकतो तेवढं आम्ही हे करतो. दुसरी गोष्ट की जसं 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन आहे, तर आपल्या देशासाठी एक एक प्रकारची आपण एक सद्भावना म्हणून आपण ही एक गोष्ट करतो किंवा ज्या पेशंटला नॉर्मली जे एक्सरे अफोर्ड करू शकत नाही त्यांना आम्ही या कमी म्हणजे या दिवशी आम्ही कमी पैशामध्ये त्यांचा एक्सरे करून देऊ शकतो किंवा औषध जे घेऊ शकत नाही त्यांना आपण इथे फ्रीमध्ये औषध देतो. बाकीच्या ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट पण फ्रीमध्ये होतात.
नाही, पण गोष्ट मला एक सांगा डॉक्टर साहेब, हड्डीचा कार्यक्रम असा आहे, एकदा का हड्डीनं माणसाची सोडली साथ की माणूस चालू शकत नाही बाबा, वाट अशीच गोट व्हायला. तर आपल्याजवळ हड्डीच्या बिमारीच्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या शस्त्रक्रिया उपलब्ध आहेत, म्हणजे कसा लोकल माहीत झालं पाहिजे ना?
आमच्याकडे बेसिक जे फ्रॅक्चरचे ऑपरेशन हे तर समजा बेसिक आहेच, त्यांना प्लास्टर लावण्यापासून तर ते ऑपरेशन करणे, त्याच्यामध्ये रॉड टाकणे, प्लेट टाकणे, हड्डीला हड्डी जोडणे, हे तर आमचं समजा बेसिक आहेच काम. प्लस याच्यासोबत ऍडव्हान्समध्ये जे स्पाईन सर्जरी आमच्या इथे होते, जे आपलं म्हणजे जे मोठ्या ठिकाणी आपण पहिले करायचो मणक्याचं ऑपरेशन म्हणतात आपण मोठ्या नागपूरला, मुंबईला, पुण्याला अशा ठिकाणी करायचो, ते आता परतवाड्यातच शक्य आहे. नंतर दुर्बीनचे जे ऑपरेशन होतात, ज्याला कमी चिराचे जे ऑपरेशन असतात ते आपण आपल्या इथे होतात. नंतर पहिले आपण ऐकलं असेल की नी रिप्लेसमेंट सर्जरी हे आपण नाव ऐकलंच नव्हतं काय, तर त्या नी रिप्लेसमेंट सर्जरी आमच्या इथे 30 ते 40 झालेल्या आहेत. म्हणजे लोकांचे गुडघ्याचे ट्रान्सप्लांट, जसं आपण ट्रान्सप्लांटचं ऐकलं असेल तसं आम्ही नीचं जे ज्यांचे गुडघे खराब झाले त्या कटोऱ्या चेंज करून त्यात आपल्या मेटलचे इम्प्लांट जे असतात ते इम्प्लांट आम्ही टाकतो. कुणाचा खुब्याचा बॉल जो असतो तो खराब होतो, तो रिप्लेस करतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन आमच्या इथे झालेले आहे.
तर आजच्या कार्यक्रमासाठी डॉक्टर स्वप्नील बेले साहेबांच्या कार्यक्रमासाठी स्पेशल आले आमदार साहेब. आमदार साहेब, दवाखाना टाकतो म्हटलं, विचार केला की निरा जमा करायचाच कार्यक्रम असते, गर्दी मौन नाही राहिली. डॉक्टर साहेब याच्यातही समाजसेवा देऊन आले. विशेष म्हणजे दोघेही दाम्पत्य पती पत्नी म्हणजे हे सेवा देऊन आले, एक अस्थिरोग तज्ञ आणि मॅडम बा वंध्यत्व तज्ञ. मग चांगला उपक्रमासाठी भेट दिली तुम्ही तर.
साहेब, 2-3 महिन्यापूर्वी मी त्यांच्या परिसरात गेलो असता त्यांनी मला, दोघंही दाम्पत्यांनी मला आमंत्रित केलं आणि पहिल्यांदा अमरावती आपल्या परतवाडा शहराला एक MS म्हणून गायनोकॉलॉजिस्ट मिळालेले आहे आणि ऑर्थोपेडिक आहेतच ते. दुसरी गोष्ट, इथं दिवसेंदिवस आता येणाऱ्या पिढीत वंध्यत्वाचे प्रमाण जास्तीत जास्त वाढल्या जात आहे आणि त्यांनी जो हा कॅम्प घेतला त्याच्यात तब्बल 350 ते 400 पेशंटनी मोफत तपासणी झाली. खूप कौतुकास्पद असा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे आणि भविष्यात सुद्धा वंध्यत्वाचे जे हे आहे, रुग्ण आहे, इथे जास्तीत जास्त येतील. त्यांनी मला सगळं, आम्हाला सर्वांना डॉक्टर कमलजी अग्रवाल साहेब आहेत, या शहराचे नामांकित MD medicine तज्ज्ञ, म्हणजे त्यांचं नाव घेतलं जाते संपूर्ण परिसरात या पंचक्रोशीत. आणि त्यांचा पूर्ण परिवार आहे, आमचे प्रमोददादा कोरडे आहेत, ते सर्व आम्ही त्यांनी आम्हाला दाखवलं. ॲडव्हान्स अशी सोनोग्राफी मशीन आहे, IVF जे नवीन तंत्रज्ञानानुसार जे वंध्यत्वाची तपासणी केली जाते. असे अनेक उपक्रम ते भविष्यात राबवतील अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि दोन्ही दाम्पत्यांना मी शुभेच्छा देतो की त्यांनी आणि त्यांचा नवीन उपक्रम एक मोठं हॉस्पिटल तिकडं बाजूलाच बनत आहे, त्याच्यासाठी पण त्यांना अग्रिम शुभेच्छा देतो. आणि या शहरात त्यांच्याकडून या परिसरातील गरजू रुग्णांची त्यांच्याकडून सेवा घडो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.